नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे बारा नोव्हेंबर. आज आपण उद्याचा तेरा नोव्हेंबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर तमिळनाडू आणि इकडे श्रीलंकेच्या पूर्व भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. याच्यामुळेच थोडंफार तमिळनाडू आणि केरळ या दोन राज्यात थोडाफार पाऊस सक्रिय आहे. उर्वरित राहिलेले जे राज्य आहेत भारतातले, कोणत्याच राज्यातून पाऊस हा सक्रिय नाहीये. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून दुपारच्या चार वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर सध्या राज्यात सर्व जिल्ह्यातून सूर्यप्रकाशित वातावरण आहे. उद्याचा पावसाचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता ही उद्यासाठी तेरा नोव्हेंबरसाठी नाहीये. याच्यानंतर थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर इकडे जळगाव असेल, नाशिक, त्याच्यानंतर इकडे गोंदिया, इकडे यवतमाळ, याच्यानंतर इकडे हिंगोली, वाशिम असेल, अहिल्यानगरचे भाग असतील, तसेच इकडे पुण्याचे पश्चिम भाग, सातारचे इकडे महाबळेश्वरच्या आसपास या सर्व भागातून सहा अंश सेल्सिअस ते आठ अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमानाची नोंद झालेली आहे. उर्वरित इकडे बारा अंश सेल्सिअस ते चौदा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान इकडे नागपूर, वर्धा, अमरावती, त्यानंतर इकडे चंद्रपूर, याच्यानंतर इकडे गडचिरोलीचे काही भाग असतील, त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर, परभणी हा जो पट्टा आहे, नाशिकचे राहिलेले भाग असतील, या भागातून बारा अंश सेल्सिअस ते तेरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमानाची नोंद झालेली आहे. त्याच्यानंतर चौदा अंश सेल्सिअस ते सोळा अंश सेल्सिअस तापमान इकडे सातारा असेल, पुणे, सांगली, कोल्हापूर हा जो पट्टा आहे, त्यानंतर इकडे लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर या भागातून जवळजवळ बारा तेरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमानाची नोंद झालेली आहे. उर्वरित इकडे मुंबई विभाग असेल, मुंबई, ठाणे, पालघर तसेच कोकण विभाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या भागातून तापमानाची नोंद ही अठरा अंश सेल्सिअस ते वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमानाची नोंद ही झालेली आहे. जर पाहायचं गेलं तर इकडे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ तसेच मध्य महाराष्ट्र या भागातून थंडीचं प्रमाण हे जास्त आहे. या भागातून सहा अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअस दरम्यान सकाळचं किंवा रात्रीचं तापमान हे होत आहे आणि पुढील काही दिवसात हे जे प्रमाण आहे अजून वाढेल. तसेच मुंबई विभाग आणि कोकण विभागात सुद्धा थंडीची जी लाट आहे ती हळूहळू येणार आहे. राहिलेल्या विभागातून सुद्धा राज्यात राहिलेले जे जिल्हे आहेत सर्वच भागातून थंडीची लाट ही आणखीन पुढे वाढणार आहे. बाकी पुढे पावसाबाबत जर पाहायचं गेलं तर कमी दाबाचं क्षेत्र चोवीस किंवा पंचवीस तारखेच्या दरम्यान बंगालच्या उपसागरावर बनणार आहे. आता याचा इफेक्ट आपल्या राज्यात होईल का नाही हे आत्ताच सांगणं पूर्णपणे चुकीचं आहे. सध्याच्या अंदाजानुसार ते कमी दाबाचं क्षेत्र या भागात बनेल आणि असंच इकडे श्रीलंका, तमिळनाडू, केरळ करत असं अरबी समुद्रातून इकडे पश्चिम आणि उत्तर दिशेने पुढे जाण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे याचा इफेक्ट राज्यात होईल का नाही आता सांगणं पूर्णपणे चुकीचं आहे. हा ट्रॅक आता दाखवत आहे, पुढे बदलू सुद्धा शकतो. त्याच्यामुळे जसे दिवस पुढे जातील तसे आपण अपडेट आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर देतच असतो. व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुम्हाला ज्या काय अपडेट्स असतील रोजच्या त्या तुमच्यापर्यंत येतील. बाकी हा होता उद्याचा तेरा नोव्हेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.